Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध युवा उद्योजक तथा नांदेड जिल्हा सचिव व्यापारी असोसिएशनचे भावी जिल्हा परिषद सदस्य नागनाथ अनंतवाड यांचा वाढदिवस आज दिनांक बावीस मे रोजी महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री साईबाबा शिर्डी येथे साईबाबांची पूजा आरती करून वाढदिवस साजरा करण्यात आला. अनंतवाड यांना हितचिंतक पहाटेपासूनच विविध प्रकारच्या प्रसार माध्यमांतून शुभेच्छा देत आहेत. व्यापार, उद्योग, सामाजिक, राजकीय, धार्मिक विविध क्षेत्रात त्यांनी एक वेगळं वलय निर्माण केलंय. नांदेडच्या राजकीय कारकिर्दीला त्यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत व माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली राजकारणात सक्रिय झाले. त्यांच्या प्रतीक्षेत Arali circle, Lohegaon circle, Narsi circle उत्सुक आहेत. अनंतवाड यांचा तगडा जनसंपर्क, नांदेड जिल्ह्यातील राजकीय पाठबळ, तरुणांची मोठी फळी उभी आहे. जनतेचं अतूट प्रेम यामुळे विजय निश्चित मानला जातो. आज त्यांचा शिर्डी येथे वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी आडत असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष सुबोध सेठ काकाणी, धर्माबादचे प्रथम व्यापारी मन्मथ आप्पा स्वामी, पांडू पाटील पांगरीकर, जिजाऊ संकुल खंडगावचे अध्यक्ष बाबुराव पाटील शिंदे, सचिव राजू पाटील शिंदे, उपाध्यक्ष भास्कर शिंदे, जिल्हा प्रवक्ता दिलीप पाटील पांढरे, युवा उद्योजक मनोहर आप्पा साधू, साईनाथ नाईक, देवदास नाईकवाड, उमेश नायनवाड, प्रल्हाद पाटील वानोळे, काँग्रेसचे युवा नेते शिवाजी पाटील पाचपिंपरीकर, उद्योजक भास्कर पाटील शिंदे, नांदेड जिल्हा व्यापारी टीम, श्रीवेद बँक अधिकारी व कर्मचारी, लोहगाव येथील युवक मंडळ सुरेश पाटील वानोळे, शिवाजी पाटील मोरे यांनी केक कापून साजरा केला. तर फोनद्वारे माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर, खासदार रवींद्र पाटील चव्हाण, आमदार राजेश पवार, आमदार रितेश अंतापूरकर यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, नांदेड. या बातमीत तेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.